मित्रांनो, आपल्या घरातली जी उत्तर दिशा असते ती दिशा वास्तुशास्त्रानुसार सुखसमृद्धीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला जर तुम्ही काही खास वस्तू ठेवल्या तर धनलाभ होणं, प्रगती होणं असे अनुभव येतात असं वास्तुशास्त्र सांगतं. मग कोणत्या आहेत त्या धनवर्धक वस्तू, कुठे ठेवाव्या, कशा ठेवाव्या, कधी ठेवाव्या, चला जाणून घेऊया. पण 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 एक मिनटं, आम्ही असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही काहीही कष्ट करू नका, निवांत बसा, फक्त उत्तर दिशेला या वस्तू नेऊन ठेवा, आपोआप पैशांचा पाऊस तुमच्या घरात पडेल, असं आमचं म्हणणं नाहीये. मित्रांनो, लक्षात घ्या, खूप मेहनत आपण करतो, खूप कष्टही करतो, पण बऱ्याचदा ना योग्य संधी आपल्याला मिळत नाही किंवा कष्ट करूनही हवं तसं उत्पन्न वाढत नाही. तेव्हा निराश होतो की नाही आपण? होतो ना. अर्थात दिवस रात्र मी मेहनत करतोय पण म्हणावं तसं फळ मला मिळत नाहीये त्याचं. अशा वेळेला वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र मदत करतं. आपल्यामध्ये असलेली निराशा निघून जाऊन सकारात्मकता यावी, चांगले विचार यावे आणि आपल्याकडनं चांगलं कर्म घडावं यासाठी काही उपाय सांगितले जातात. बऱ्याचदा चांगल्या संधी याव्या यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राचे हे उपाय आपल्याला मदत करतात. पण अर्थात दे रे हरी खाटल्यावरी मग हरी ऐकत नसतो. स्वतः काहीतरी करावं लागतं, तेव्हाच देवसुद्धा आपली मदत करतो. प्रयत्नांती परमेश्वर असतो. चला आता बघूया की उत्तर दिशेला कोणत्या वस्तू ठेवल्याने नक्की आपली प्रगतीची द्वारं खुली होणार आहेत. उत्तर दिशेला तुळशीचं रोपटं लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात पती पत्नीमध्ये होणारे क्लेश कमी होतात आणि संबंध अधिक मधुर बनतात. तुळशीच्या रोपातील सकारात्मक ऊर्जा घरामध्ये शांतता टिकवून ठेवते. लक्षात घ्या, जेव्हा घरामध्ये आपापसात भांडणं असतात, कुटुंबामध्ये पती पत्नीचं पटत नसतं, सासू सुनांचं पटत नसतं, वडील मुलाचं पटत नसतं, तेव्हा माणूस खूप मानसिकदृष्ट्या खचून जातो आणि मग बाहेरच्या लढाया तो व्यक्ती काय लढणार जिथे कुटुंबच आपल्या पाठीशी उभं नाहीये, बरोबर. त्यामुळे कुटुंबात शांतता असेल तर माणूस बाहेर दहा लढाया जिंकून येऊ शकतो. म्हणूनच उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावलं तर घरातले वादविवाद कमी होतात, घरात सुखशांती येते. दुसरी गोष्ट म्हणजे आरसा. घरात प्रगती होण्यासाठी उत्तर दिशेला आरसा लावणं वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात आनंद येतो. जे लोक नोकरी करतायत किंवा व्यापार करतायत त्यांची त्यांच्या करिअरमध्ये उत्तम प्रगती होते आणि यशाचे मार्ग खुले होतात. तिसरी गोष्ट म्हणजे भगवान कुबेरांची मूर्ती किंवा चित्र. उत्तर दिशा ही आर्थिक समृद्धीची दिशा मानली जाते आणि त्यामुळेच उत्तर दिशेला धनाची देवता कुबेर यांची मूर्ती ठेवायला सांगितली जाते. मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही कुबेराचं चित्रसुद्धा उत्तर दिशेला लावू शकता. कुबेर हे धनाचे रक्षक मानले जातात, त्यामुळे या उपायाने घरात पैशाची कमतरता कधीही भासत नाही असंही वास्तुशास्त्र सांगतं. आता चौथी गोष्ट आहे फिश ॲक्वेरियम. वास्तुशास्त्रानुसार मासे हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला ॲक्वेरियम ठेवणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात, ज्यामुळे घरात आनंद आणि खुशहाली टिकून राहते.
मंडळी, जेव्हा एखाद्या घरात आपण जातो आणि ते घर सुंदर आवरलेलं असतं, स्वच्छ असतं आणि प्रत्येक गोष्ट अगदी जागच्या जागी ठेवलेली असते आणि काही अशा फ्रेम्स असतात ज्या आपलं लक्ष वेधून घेतील किंवा कलाकुसरीच्या सुद्धा अशा काही वस्तू त्या घरात लावलेल्या असतात की ज्या बघून आपलं मन थोड्या वेळ त्या वस्तूंमध्ये रमून जातं. फिश ॲक्वेरियमसुद्धा असंच आहे. एकदा जर आपण त्याच्याकडे बघत बसलो ना तर बराच वेळ आपण त्याच्याकडे बघत बसतो. फिश ॲक्वेरियम घरात ठेवल्याने प्रसन्न वाटतं असा अनेकांचा अनुभव आहे. मग जर तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवा एवढंच. पण अर्थात त्यातल्या माशांची योग्य ती काळजी घ्या बरं. स्वच्छ ठेवा ते फिश ॲक्वेरियम. माशांना कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते त्याबाबतही जाणून घ्या. नाहीतर घरात फिश ॲक्वेरियम ठेवून तुमच्याकडनं जर त्या माशांना इजा पोचत असेल, हानी पोचत असेल तर मात्र ते योग्य नाही. त्यामुळे तुम्ही जर फिश ॲक्वेरियम विकत घेण्याचा विचार करत असाल तर आधी त्याबद्दल सविस्तर माहिती घ्या की कुठल्या प्रकारची काळजी किंवा कशा प्रकारे मेंटेनन्स या फिश ॲक्वेरियमला लागतो आणि मगच ते खरेदी करा. आता पाचवी वस्तू आहे, याला तुम्हाला मेंटेनन्सची गरज नाही बरं का. पाचवी वस्तू म्हणजे उत्तर दिशेची ऊर्जा वाढवण्यासाठी या दिशेला फिकट निळ्या रंगाचा पेंट करावा. म्हणजेच तुमच्या उत्तर दिशेला फिकट निळा रंग द्या. असं केल्याने घरात लाभाच्या संधी उपलब्ध होतात, उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक दिशेला एक रंग सांगितलेला आहे, तोच रंग त्या दिशेला द्यावा असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे घराचं संतुलन टिकून राहतं. तुम्हाला जर कुठल्या दिशेला कोणता रंग द्यायला हवा याबाबत जाणून घ्यायची इच्छा असेल तर तसं कमेंट करून विचारा. वास्तुशास्त्राचे आणखीन कोणते मुद्दे आहेत ज्याबाबत तुम्हाला जाणून घ्यायचे आहे तेही विचारा, म्हणजे त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आम्ही घेऊन येऊ. आता वळूया सहाव्या गोष्टीकडे आणि ती आहे मनी प्लांट. तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल तर तो उचला आणि उत्तर दिशेला ठेवा, कारण उत्तर दिशेला मनी प्लांट ठेवणं शुभ मानलं जातं. मनी प्लांट म्हणजेच काय? पैशाचं झाड. आणि पैशाची दिशा कोणती? उत्तर दिशा. या दिशेला मनी प्लांट लावल्याने तुमच्या घरात पैशाची आवक वाढते, आर्थिक अडचणी दूर होतात असंही म्हणतात. मग मंडळी, या वस्तूंपैकी कुठलीही वस्तू तुमच्याकडे असेल तर त्याची दिशा तपासा, ती उचला आणि उत्तर दिशेला ठेवा. या सोप्या वास्तू उपायांनी तुम्हाला तुमच्या घराची उत्तर दिशा प्रभावी आणि सकारात्मक बनवता येईल, ज्यामुळे तुम्हाला धन, समृद्धी आणि आनंद प्राप्त होईल. हो, पण अर्थात वास्तूचे जे नियम असतात ते केवळ मार्गदर्शक तत्व आहेत बरं का. वास्तुदोष जर तुमच्याकडे असेल तर त्याचं निवारण करण्यासाठी मात्र तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक असतं.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.